आंबेलेवाले आपण जरा स्टेज जवळ या.
सनील भोईर यांच्या वाढदिवसानिमित्तानं प्रमोद शेठ भोईर मस्कल चिटवाला हे गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल 100चं बक्षिसांचं अभिनंदन. मॅटर बघा, पावसाने जोर केला, जाऊ द्या गाड्या पटापट आणि पटापट सोडा.
फक्त बिंजरचं नाव बंद केलं या ठिकाणी.
हे आलेत बघा. ओ दादा, हे आले शिवले आंबेलेवाले आलेत बघा इथं.
नोंदणी
ओ दादा, शिवले आंबेलेवाले आलेत बघा.
आणि शापूर एक्सप्रेस तुफान गुलालचा मानकरी झाल्याबद्दल पेंटिंग ठेवले.
ही शर्यत पेंटिंग ठेवलं का?
आत्ताची गाडी पेंटिंग आहे बघा. शापूरकरांचा तुफान गुलालचा मानकरी झाल्याबद्दल 100चं बक्षिसांचं पुन्हा एकदा अभिनंदन या ठिकाणी. नोंदण्या आता बंद केलं आम्ही, कृपया कोणी शरद जमून येऊ नका.
समोर देशमुख नारंगे.
ही वेगळे, हे वेगळे.
बघा शरद पेंडिंग आहे बघा.
दोन्ही गाडा मालक या नाता फडके आल्या त्या ठिकाणी. तसं भावचं संदीप चौले निगडोली. आपण.